जी स्टुडिओज आणि साहिल प्रमोशन आर्ट्स प्रस्तुत धर्मवीर 2 हा चित्रपट चित्रपटगृहात प्रसिद्ध झाला असून या चित्रपटाच्या प्रमोशनच्या निमित्ताने दिग्दर्शक प्रवीण तरडे, आनंद दिघे यांची भूमिका साकारलेले कलाकार प्रसाद ओक यांनी इचलकरंजीच्या सिनेरसिकांची भेट घेतली व त्यांच्याबरोबर बातचीत केली. शिवसेना एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे रवींद्र माने यांनी इचलकरंजी येथे राधाकृष्ण टॉकी येथे दिग्दर्शक प्रवीण तरडे, आनंद दिघे फेम प्रसाद ओक यांनी प्रेक्षकांशी संवाद साधला. यासाठी राधाकृष्ण चित्रपटगृहात नियोजन केले होते. चित्रपट सुरू असताना चित्रपटगृहात प्रसाद ओक व प्रवीण तरडे यांनी प्रवेश करताच प्रेक्षकांनी आनंदोत्सव साजरा केला. शिट्ट्या व टाळ्यांचा वर्षाव करत आनंद दिघेंच्या भूमिकेबद्दल प्रेक्षकांनी कौतुक केले. प्रसाद ओक यांच्याशी संवाद साधताना या चित्रपटाबद्दल निगेटिव्ह थिंकिंग केले जात आहे, याबद्दल तुमचे मत काय, यावर ते म्हणाले, देशातील करोडो लोक आनंद दिघेंचे चाहते आहेत. त्यांनी हिंदुत्व जपलं आहे. कुणी काय म्हणतात याकडे आमचे लक्ष नाही. कलाकार म्हणून या कलाकृतीकडे मी प्रामाणिकपणे पाहतो. प्रेक्षकांनी धर्मवीरच्या पहिल्या भागावर भरभरून प्रेम केले आणि डोक्यावरही घेतले आणि आता दुसरा भागही त्याहून सरस ठरेल यात शंका नाही. एक प्रामाणिक शिवसैनिकाला न्याय देण्याचे काम आम्ही केले आहे. तसेच यावर दिग्दर्शक प्रवीण तरडे म्हणाले की देऊळ बंद, मुळशी पॅटर्न, हंबीरराव, धर्मवीर भाग 1 या चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या सगळ्यांपेक्षा धर्मवीर भाग 2 हा चित्रपट उत्तम कलाकृती ठरेल असा विश्वास वाटतो. सदर प्रमोशन कार्यक्रम प्रसंगी निर्माता मंगेश देसाई, उमेश बन्सल, माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन, महादेव गौड, मोहन मालवणकर, गणेश जाधव, नागेश पाटील आदी उपस्थित होते.
दररोज गेला, एक मिनिट बाहेर गेलेले पत्रकार आहेत, पत्रकार.
हे कुणी दिलं? हे कुणी दिलं? तू दिलं?
देऊळबंद झाली. हा चित्रपट वेगळा आणि असं म्हटलं जातं की एकनाथ शिंदे यांना सपोर्टिंग असलं म्हणून जाते.
त्याला बोलू नका त्याला.
एक कलाकार म्हणून तुम्हाला काय वाटतं त्यावर तुम्ही बोलायचं?
थांबा आता मी बाहेर येतो.
बाहेर निगेटिव्ह थिंकिंग केलं जात आहे की फक्त शिंदेच्या बाबतीत हा चित्रपट दाखवला जातोय, पण तुम्ही एक कलाकार म्हणून त्याची आपली भूमिका स्पष्ट करा.
हे बघा, बाहेर काय म्हटलं जातंय याचा विचार मला करण्याचं काहीच कारण नाही. मी या चित्रपटाकडे एक महत्वाची कलाकृती म्हणून बघतो. ज्या चित्रपटाच्या पहिल्या भागाला लोकांनी उदंड प्रतिसाद दिला, तसाच या भागालाही ते देत आहेत, हे आम्ही बघतोय, तुम्ही बघताय आजूबाजूला. त्यामुळे माझ्यासाठी ही अत्यंत मोठी भूमिका आहे, अत्यंत महत्वाची भूमिका आहे. ज्या माणसावरती करोडो लोक प्रेम करतात आजही, कित्येकांच्या घरात देवाऱ्यामध्ये ज्यांचा फोटो आहे, अशा माणसाची भूमिका करण्याचं भाग्य मला मिळालं. मी स्वतःला अत्यंत नशीबवान समजतो, भाग्यवान समजतो. त्यामुळे राजकारणात काय घडतंय याचा विचार करण्याचं मला काहीच कारण नाही. मी त्याच्याकडे फक्त एक चित्रपट म्हणून बघतो.
मागच्या वेळी धर्मवीरला अक्षरशः मराठी प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं, त्याहीपेक्षा हा चित्रपट.
बघा ना, तुम्हीच बघा, म्हणजे दृश्यच सांगतोय मी, बोलायची गरजच नाही.
इतक्या ताकदीची भूमिका तुम्ही केलाय, त्याच्याबद्दल आणखी काय बोलतो?
नाही, काय दिघे साहेबांचा आशीर्वाद आहे, प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे, तुडुंब उदंड प्रतिसाद मिळतोय, बरं वाटतं. आणि आज इचलकरंजीमधला हा प्रतिसाद बघून भारावून गेलोय. रवींद्र माने साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी इतक्या प्रेमाने अगत्याने आम्हाला बोलवलं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात शोचं आयोजन केलं.
पुन्हा एकदा My Maharashtra चॅनलतर्फे आपलं हार्दिक स्वागत. इचलकरंजी नगरीत एक कलाकार म्हणून.
भाऊ, सर ना बाजूला.